नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, हे कार्ड असेल तर तुम्हाला मिळणार या सुविधा मोफत. तर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारत सरकारने डिजिटल इंडिया अभियानाअंतर्गत नागरिकांसाठी विविध डिजिटल ओळखपत्रे आणि कार्ड्स उपलब्ध करून दिली आहेत. तर या कार्ड्समुळे सर्वसामान्य नागरिकांचे जीवन सुलभ होण्यास मदत होत आहे. विशेषतः आरोग्य, शिक्षण आणि सामाजिक सुरक्षा क्षेत्रात या कार्डचे महत्त्व अधिक आहे. तर मित्रांनो, आरोग्य क्षेत्रात आभा कार्ड आणि आयुष्यमान भारत कार्ड यांचे विशेष महत्त्व आहे. तर आभा कार्डमुळे रुग्णांची संपूर्ण वैद्यकीय माहिती डिजिटल स्वरूपात एकाच ठिकाणी उपलब्ध होते. तर डॉक्टरांना रुग्णांच्या आजाराचा इतिहास सहज समजतो आणि त्यानुसार उपचार करणे सोपे जाते. तर आयुष्यमान भारत कार्डमुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना दरवर्षी 5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार मिळू शकतात. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी फार्मर ID card हे एक महत्त्वाचे साधन बनले आहे. तर या कार्डमुळे शेतकऱ्यांना विविध सरकारी योजनांचा लाभ सहज मिळतो. तर पीक विमा, खते, अनुदान आणि इतर शेतीविषयक योजनांसाठी हे कार्ड उपयुक्त ठरते. तर मित्रांनो, कामगारांसाठी ई श्रम कार्ड आणि प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन कार्ड या दोन महत्त्वाच्या योजना आहेत. तर ई श्रम कार्डमुळे असंघटित क्षेत्रातील कामगारांना विमा संरक्षण मिळते. तर अपघात झाल्यास 2 लाख रुपयांपर्यंतचे विमा कव्हर मिळते. तर श्रमयोगी मानधन योजनेमुळे 60 वर्षानंतर दरमहा 3000 रुपये पेन्शन मिळते. तर मित्रांनो, पुढचं आहे शिक्षण आणि ओळख क्षेत्रातील सुधारणा. तर विद्यार्थ्यांसाठी अपार ID card हे एक महत्त्वाचे शैक्षणिक ओळखपत्र बनले आहे. तर या कार्डमुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामकाजात पारदर्शकता येते. शाळा किंवा महाविद्यालय बदलताना कागदपत्रांची आवश्यकता कमी होते. तर आधार कार्ड आणि पॅन कार्ड ही दोन मूलभूत ओळखपत्रे आहेत. तर आधार कार्ड शिवाय आज कोणतीही सरकारी सेवा मिळवणे कठीण झाले आहे. तर पॅन कार्ड आर्थिक व्यवहारासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तर पुढचं बघा, गरीब कुटुंबासाठी विशेष सुविधा. स्मार्ट रेशन कार्ड आणि जॉब कार्ड या दोन योजना गरीब कुटुंबासाठी महत्त्वाच्या आहेत. तर स्मार्ट रेशन कार्डमुळे रेशन वितरण प्रणाली अधिक पारदर्शक झाली आहे. तर जॉब कार्डमुळे ग्रामीण भागातील लोकांना रोजगार हमी योजनेचा लाभ मिळतो.
तर पुढचं बघा, डिजिटल क्रांतीचे फायदे. तर या सर्व कार्ड्समुळे भारतातील डिजिटल क्रांती अधिक वेगाने पुढे जात आहे. तर नागरिकांना सरकारी योजनांचा लाभ घेणे सोपे झाले आहे. तर भ्रष्टाचार कमी होण्यास मदत होत आहे. तसेच कागदपत्रांची गरज कमी झाल्याने पर्यावरणाचे रक्षणही होत आहे. तर डिजिटल तज्ज्ञ डॉक्टर सुनील पाटील म्हणतात, या डिजिटल कार्ड्समुळे सरकारी योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत आहे. तर मध्यस्थांची गरज कमी झाली आहे. तर यामुळे भ्रष्टाचार कमी होण्यास मदत होत आहे. तर मित्रांनो, नागरिकांनी आपापल्या लागू होणारी सर्व कार्ड्स काढून घ्यावीत. प्रत्येक कार्डसाठी अधिकृत वेबसाईट किंवा कार्यालयाचा वापर करावा. कोणत्याही अधिकृत एजंटकडून कार्ड काढू नये. तसेच या कार्डची माहिती इतरांनाही सांगावी, जेणेकरून अधिकाधिक लोकांना या योजनेचा लाभ मिळेल. तर या सर्व डिजिटल कार्ड्समुळे भारत एक पाऊल पुढे जात आहे. तर नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि डिजिटल भारताच्या स्वप्नाला साकार करण्यास हातभार लावावा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.